बाजार समितीमधले सौदे बंद पाडा विजयकुमार घाडगे पाटील.
औसा. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपयांचा हमी भाव द्या व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी औसा तहसील कार्यालय समोर आमरण उपोषण करीत आहे. त्यांना उपोषणास दहा दिवस होत असून येत्या दहा दिवसांपासून प्रशासनाकडून फक्त टोलवाटोलवीचे उत्तरे मिळत आहे. सरकारचे डोकं ठिकाण्यावर आणण्यासाठी विजयकुमार घाडगे पाटील यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे.
चार हजार आठशे ब्याण्णव रुपये जो हमी भाव सरकारनी दिलाय त्या हिशोबाने आपला सोयाबीन विकू नका बाजारात. जर आपला भावात आठ हजार पाचशे रुपयांत सोयाबीन नाही घेतला तर चक आणि चक बाजार समित्या बंद पाडा. बाजार समितीमधले जे सौदे होतात तेही बंद पाडा. एक आठवडा तरीही बाजार समित्या बंद करा, सौदेही बंद करा.
शेवटी न्यायालयासाठी आपुणच लढले पाहिजे. राज्य सरकारने भार उचलला पाहिजे याचे डिव्हिड आहे. राज्य सरकारने भार नाही उचलल्यास त्याचे परिणाम भोगावे लागतील. माझी मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत येथून उठणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेऊन उपोषणस्थळी शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सत्तावीस सप्टेंबर रोजी सांगितले. यावेळी शेतकरी नेते राजेंद्र मोरे, राजीव कसबे, भगवानराव माखणे आदी कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांनी माझ्याशी चर्चा केली, मा मागण्यांचं निवेदन त्यांनी घेतलं आणि ते घेतल्याच्या नंतर त्यांनी सांगितले की राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यासोबत मी चर्चा करतो आणि यातून मार्ग काढतो असं त्यांनी म्हणून सांगितलं. परंतु अद्याप तर त्यांच्याकडून काही निरोप नाही. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष जे आहेत पाशा पटेल, ते तर या दहा दिवसात या ठिकाणी फिरकलेही नाही. मला वाटतं त्यांच्या शेतकऱ्यांप्रती असलेल्या संवेदना सगळ्या मेल्यात का काय, कारण एकीकडे असा होता की पाशा पटेल आणि राज्यामध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव मिळावा म्हणून दिंडी काढली होती जे पाशा पटेल सोयाबीनला सहा मा सहा हजार मागणारे पाशा पटेल आज शेतकऱ्यांचं चार हजार दोनशे चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीन जात असताना आणि कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष असताना गप्प काय हा मोठा प्रश्न आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडेचा मला फोन आला होता. त्यांनी मला आश्वासन देण्याचा प्रयत्न केला की बाबा आठ दिवसामध्ये हा विषय मी मार्गी लावतो, आपण आंदोलन थांबवावं. परंतु मी सांगितलं हे आंदोलन उभं राहिलेलं आहे आणि कुठल्या तोंडी आश्वासनावर हे आंदोलन थांबणार नाही. शेवटी शेतकऱ्यांना न्याय महत्त्वाचा आहे. शेतकरी आज मरतोय, शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय पाहिजे. तुम्ही ठोस अशी पावलं उचला, ताकदीनं शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही उभा राहा, असं कृषी मंत्र्यासोबत माझं बोलणं झालं. त्यांनी आठ दिवसामध्ये आम्ही कॅबिनेटची बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय घेऊ असं त्यांनी तोंडी आश्वासन मला फोनवरती सांगितलेलं आहे. त्यामध्ये आता काय प्रक्रिया होते ती काही दिवसात कळेलच, परंतु जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आम्हाला न्याय पाहिजे, बाकी आम्हाला तुमच्या आश्वासनं, तुमच्या भेटीगाठी, तुम्ही इथं आलंच पाहिजे, गेलंच पाहिजे, याच्याशी आम्हाला देणे घेणं नाही.